छत्रपती शिवाजी महाराज चौकात अश्वारूढ पुतळा बसवावा, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा काढून पूर्णाकृती पुतळा बसावा या मागणीसाठी नगरपालिका या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. याविषयी आढावा घेतला आहे आमच्या Tiranga Newsचे संपादक असलम बिनसाद यांनी.
छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अश्वारूढ पुतळा बसावा, तसेच रेल्वे स्टेशन या ठिकाणी असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अर्धाकृती पुतळा काढून त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा बसावा या मागणीसाठी नगरपालिका या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. याविषयी गेल्या अनेक वर्षांपासून हे प्रश्न प्रलंबित पडलेला आहे का शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसवण्यात यावा. सर्व पुतळे तयार असून देखील नगरपालिका याच्यामध्ये वेळ का लावते या संदर्भात आज या ठिकाणी मोठं आंदोलन छेडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे शिवप्रेमी यांनी. याविषयी आपण जाणून घेऊया नेमकं काय मागणी आहे आणि काय आहे या आंदोलनाची दिशा. आपल्यासोबत आहेत. नेमकं अमितजी, काय विषय आहे आणि किती दिवसापासून हा विषय रखडलेला आहे, काय अपेक्षा आहे आपल्या आंदोलनाची?
हे पुतळे जे तयार झालेले आहेत हे 2015 सालापासून तयार झालेले आहेत आणि नगरपालिकेने 2015 सालीपासून याचे 10,000 रुपये प्रत्येकी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा पूर्णाकृती पुतळा हा तयार केलेला आहे. 20,000 रुपये महिना म्हणजे जवळजवळ आज 22 लाख रुपये याचं भाडं थकलेलं आहे आणि नगरपालिकेने याविषयी कोणतीच कारवाई केली नाही. या विषयासाठी आम्ही 3 वर्षापासून आंदोलन करतो आहे. याच्यात पहिली चौकशी समिती निकडे यांची स्थापन झाली ती श्रीरामपूरला, त्यांनी अहवाल दिला. त्याच्यानंतर कोपरगावची मुख्याधिकारी कोसावी यांची समिती झाली होती. त्यानंतर 8/2024 रोजी मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी यांच्याकडे दोषारोप पत्र मागितले होते. तर ते दोषारोप पत्रासाठी त्यांनी शीतल काळे यांची निवड केली. श्रीमती शीतल काळे यांना 14/6/2024 रोजी यांनी नियुक्ती केलेली आहे. तर या श्रीमती काळे यांनी 6 महिन्यात काहीच केलेलं नाही आणि याविषयी आम्ही त्यांना विचारणा केली. श्रीमती काळे हे जवळजवळ 4 वर्षापासून नगरपालिकेत कार्यरत आहे, पण हे फक्त इथं 6 महिने ड्युटीवर असतात आणि 6 महिने नसतात. आणि याच्यानंतर जे इथं नागरिकांनी आंदोलन केलं होतं वाचनालयासंदर्भातलं, तर त्या वाचनालयासंदर्भातलं जे आंदोलन होतं त्याच्यात त्यांनी 2 दिवसाची चौकशी केली आणि त्याच शीतल काळेची परत इथं नियुक्ती केली. म्हणजे यांना छत्रपती शिवाजी महाराजांची पण कारवाई करायची नाही आहे आणि वाचनालयातले जे जास्त पैसे घेतले नागरिकांच्या कररूपी त्याची सुद्धा यांनी काही दखल घेतली नाही. म्हणजे नगरपालिका हे फक्त जनतेचे पैसे वरबडायला आहे आणि जे पैसे वरबडले जातात तर त्याचं सुद्धा नियोजन हे व्यवस्थित करत नाही. नागरिकांच्या पैशाचं हे अपव्यय करतात आणि नागरिकांकडनं जाऊन ते सक्तीने वसुली करतात, ढोल वाजवतात, ढोल नाही दिले तर तिथं सील लावतात. मग जर हा पैसा जर असा वाया जाणार असेल 22 लाख रुपये, आणि आत्तासुद्धा नवीन पुतळ्याचं 2 कोटी 2.25 कोटीचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्याकडे गेलेला आहे. पुलतांबा येथे 2 महिन्यात पुतळा बसतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मार्च महिन्यातला जो प्रस्ताव केलेला आहे. हा प्रस्ताव सुद्धा नगरपालिकेला मंजूर करून आणता आलेला नाहीये. म्हणजे हे फक्त नागरिकांच्या भावनेशी खेळण्याचा यांचा कार्यक्रम आहे हा, आणि नागरिकांना फक्त येड्यात काढतात आणि जबरदस्तीने वसुली करतात. आणि वाचनालय सुद्धा यांनी पोरांकडनं 100चे 500 रुपये चालू केले आणि जे तिथं तालीम आहे पोरांसाठी तिथं सुद्धा यांनी सक्तीने 50 रुपये 100 रुपये महिना चालू केला. जर तुम्ही वसुलीला जर एवढे तुमचं हक्क गाजवतात तर नागरिकांचे जे पैसे कर रुपी आणि आज ते 22 लाख रुपये थकलेले आहेत याचा पण तुम्ही कळकळीने हिशोब दिला पाहिजे. जनतेला हा हिशोब द्यायला तुम्ही ग्राह्य आहे. आज CO 3 दिवस झाले श्रीरामपूर नगरपालिकेत नाहीये आणि आज आम्ही आंदोलन करतोय तर एकही अधिकारी आज खाली आलेला नाहीये. म्हणजे हे नागरिकांच्या कर्तव्यात किती दक्ष आहेत याचं हे ज्वलंत उदाहरण आहे, याचा आम्ही धिक्कार करतो.
खूप मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. नगरपालिका ही सक्तीने वसुली करते, मात्र शहरातील काही सुविधा असतील याबद्दल त्यांचं दुर्लक्ष आहे. गेल्या 3 दिवसापासून CO या ठिकाणी नसल्याचं देखील या ठिकाणी बोलले गेलेलं आहे. या आपल्यासोबत आहेत तृतीयपंथी हे देखील या आंदोलनात सामील झालेले आहेत. त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नेमकं काय विषय आहे आणि आपण काय भूमिका घेणार जर लवकर पुतळा बसवला नाही तर?
आम्ही वेळोवेळी अशा आंदोलनात सहभागी राहू, कारण की आमची पोटाची एक पॅरलल लढाई सुरू आहे. <clears throat> पण जर असा पैशाचा अपव्यय होत असेल नगरपालिकेकडनं तर आमचा नेहमी याला विरोध राहील. जर तुमच्याकडे जागेची परमिशन नव्हती तर तुम्ही एवढा पैसा आमच्या खिशातला, म्हणजे इथल्या श्रीरामपूरच्या जनतेतला पैसा, खिशातला पैसा कापून तुम्ही का लावला? जर तुमच्याकडे भाडं देण्याची क्षमता नव्हती, एवढं भाडं थकीत ठेवणं, जर तुम्ही जे दुसऱ्याच्या थकबाक्या जशा वसूल करतात तुमची थकबाकी कशी वसूल करायची समोरच्याने, तर हा एक मोठा प्रश्न आहे. तर या सगळ्यात जेव्हा जेव्हा आमची गरज वाटेल तेव्हा आम्ही सहभागी होऊ.
या ठिकाणी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा जो पुतळ्याचा विषय असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, यासाठी आता नागरिक रस्त्यावर उतरण्याची भूमिका घेणार आहेत. Tiranga Newsसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या Tiranga News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क 9665 44 88 98.